नमस्कार, मी अतुल बेनके. प्रथमतः नवरात्र उत्सवाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सव म्हणजे देवीची आराधना करणे.
नवरात्र हा कालखंड असतो खरं तर स्त्री शक्तीचा जागर करण्याचा, स्त्री शक्तीचे आभार मानण्याचा आणि त्यातून उतराई होण्याचा.
अनेक गावांमध्ये विविध देवींची आपण आराधना करतो, पण खरं जर पाहिलं तर या सगळ्या देवी एकच आहेत. पण खरं जर पाहिलं तर आपल्या घरातल्या जी माता आहे, भगिनी आहे, आपली जी मुलगी आहे, तिला जर देवी आपण मानलं तर आपलं आयुष्य खरोखरच खूप किती सुंदर होईल. आणि घरातली जी महिला आहे तिला आपण मुळात ग्राह्य धरतो आणि ती धरल्यामुळं तिचा सन्मान, बाकीचा तिचा उद्धार ह्या गोष्टीपासून यदाकदाचित जर घरातून महिला वंचित राहिली तर निश्चितच त्या घराची प्रगती थांबते. ज्या प्रपंचामध्ये, ज्या कुटुंबामध्ये, ज्या घरामध्ये महिलांचा सन्मान होतो, शिक्षण दिलं जातं, आदराची भावना मिळते, या सगळ्या देवींचे जे रूपं आहेत ते एखाद्या पुरुषाच्या मागं भक्कमपणे उभं राहिल्याशिवाय राहत नाही.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
तर आपण यासाठीच आपल्या तालुक्यातील ज्या काही स्त्रिया असतील ज्यांचं कर्तृत्व असामान्य असेल, आपण यांचा सत्कार करणार आहोत. तर समाजातील ही दुर्गा असेल तुमच्या आमच्यातलीच एखादी सामान्य स्त्री, परंतु धाडसी, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, वैज्ञानिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात काहीतरी नव नवं घडवणारी किंवा समाजातील वंचितांना, गोरगरिबांना ती मायेची सावली देणारी असेल.
थोरवी महान तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भोई. रखुमाई.
म्हणून बेनके परिवारातर्फे आम्ही आता एक गोष्ट ठरवली आहे की ज्या गावामध्ये एखादी महिला आपली माता असेल, भगिनी असेल किंवा कन्या असेल, जिने अत्यंत उल्लेखनीय काम त्या त्या क्षेत्रामध्ये केलं असेल, मग ते शिक्षण असेल, कृषी असेल, खेळामध्ये असेल, प्रशासकीय विभागामध्ये असेल, राजकारणात असेल किंवा इतर अजून कुठले विभाग असेल, त्यांचा सन्मान करायचा आम्ही ठरवलेलं आहे.
रोजचं आयुष्य जगत असताना प्रत्येक स्त्री ही तीन चार आघाड्यांवर स्वतःचं काम करत असते. जसं की घर, दार, चूल, मूल या गोष्टी सांभाळून जी समाजासाठी काहीतरी करत असेल अशा स्त्रियांचा आपण यावेळेस सन्मान करण्याचं ठरवलेलं आहे. तर तुमच्या परिसरामध्ये अशा कोणी सामान्यातील असामान्य स्त्रिया असतील तर त्या जरूर तुम्ही आमच्यापर्यंत कळवा. आपण त्या स्त्रीच्या कार्याला नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करू, तिचा सन्मान करण्याचा प्रयत्न करू.
ज्या ज्या गावांमध्ये खरोखरच एखादी चांगली कर्तृत्ववान स्त्री, कर्तृत्ववान आपली लेक असेल, कर्तृत्ववान माता असेल, जिने अत्यंत उल्लेखनीय काम केलं असेल, तुम्ही जरूर आमच्यापर्यंत तो निरोप कळवा. त्या त्या मातेचा, त्या त्या भगिनीचा, त्या त्या कन्येचा सन्मान करण्यासाठी आम्हाला निश्चितच आवडेल. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि घरातल्या महिलांना देवीचं स्थान द्या, निश्चितच आपलं आयुष्य उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या नवरात्र उत्सवाच्या बेनके कुटुंबाच्या वतीने मंगलमय शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.